केंद्रात आणि राज्यात महायुतीची सत्ता असल्यामुळं Kolhapur महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकणं गरजेचं आहे. त्यामुळं 20 क्रमांकाच्या प्रभागातील नागरिकांनी सुज्ञपणे विचार करून आपल्याला निवडून द्यावं, असं आवाहन नेहा तेंडुलकर यांनी केलं. कोल्हापुरातील साळोखेनगर आणि मोरे मानेनगर इथं झालेल्या प्रचार फेरी दरम्यान त्या बोलत होत्या. कोल्हापुरातील प्रभाग क्रमांक 20 मध्ये नेहा अभय तेंडुलकर या भाजपच्या कमळ चिन्हावर महापालिकेची निवडणूक लढवत आहेत. निवडणूक जाहीर झाल्यापासून नेहा तेंडुलकर यांनी गल्लोगल्ली आणि घरोघरी जाऊन मतदारांशी संपर्क साधलाय. तसंच आपली भूमिका मतदारांपर्यंत पोहोचवली आहे. आज साळोखेनगर आणि मोरे माने नगर परिसरात तेंडुलकर यांची प्रचार फेरी काढली. प्रत्येक गल्लीतील मतदारांशी त्यांनी संवाद साधला. केंद्रामध्ये भाजपचं तर राज्यात महायुतीचं सरकार आहे. कोल्हापूरच्या विकासाचे प्रकल्प राबवण्यासाठी आणि राज्य शासनाकडून भरघोस निधी मिळण्यासाठी Kolhapur महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकणं गरजेचं आहे. त्यासाठी नागरिकांनी आपल्याला पाठबळ द्यावं, असं आवाहन उमेदवार नेहा तेंडुलकर यांनी केलं. यावेळी परिसरातील नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यामुळे प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात नेहा तेंडुलकर यांनी आघाडी घेतल्याचं स्पष्ट झालंय. यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते.